तर मित्रांनो, आपण मस्तपैकी दुकानात चाललेलो. तर मस्तपैकी मित्रांनो, आपण आलो होतो सकाळ सकाळ. आपण मीठ आणि आपलं हळद न्यायला. तर आता चाललोय आपण घरी. जसं घरातलं संपलं तर सकाळ सकाळ मीठ आणि हळद, तेव्हा आपण चाललोय घरी घेऊन मस्त. तर कोण कोण आलं सकाळ सकाळ ते घेऊन सांगा. तर मित्रांनो, आता मस्तपैकी आता आपली आंघोळ झालेली आहे. तर आपल्याला आता राहिलेलं आपल्या गणपती बाप्पांचं डेकोरेशनची थोडीशी तयारी राहिली. तर आत्ताशी तर हे आपलं आत्ताशी साईडचं फ्रंटचं झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, तर आपलं झालेलं आहे तयारी. अजून आपल्याला हे लावायचं आहे, शंकर भगवान लावायचे. अजून बरीच कामं पेंडिंग राहिले. उद्यावर गणपती आले तरी अजून तयारी नाही आपली. तर आता चाललोय आपण मित्रांनो डबे द्यायला. तर फटाफट डबे द्यायला जाऊया. परत आपल्याला डेकोरेशन तयारी करायची, क्लासला जायचं. चला. तर मित्रांनो, बघू शकता आपली गाडीचं टोकर, कारण बॅटरी खराब झालेली आहे आपली. ए गणू, लवकर घरी. तर मित्रांनो, फक्त 1 वर्षात आपली बॅटरी खराब झाली. आणि दिवाळीला गाडी घेतली होती आपण दिवाळीला, तेव्हा किती अजून 8 महिन्यात बॅटरी खराब झाली आपल्या गाडीची.
काढले ना. तर मित्रांनो, आपलं डेकोरेशनचं काम चाललेलं आहे मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. तर आपलं आत्ताशी अर्ध सेटअप डेकोरेशन, फक्त एक दिवस राहिले आपल्या Ganpati. डेकोरेशन आपलं बऱ्यापैकी कंप्लीट झालेलं आहे. फायनल उद्यापर्यंत होऊन झालं आपलं. गेस करा तुम्ही कुठलं असणार आहे आपलं डेकोरेशन यावेळेस.
कॉफी पिताना दाखवतोय ना?
नाही बाबा.
ते शाळा आहे का? आवरा झोपायची.
काय केलंय काय?
ए, ते कोणी केलं? मी केलं.
उद्या रात्री डेकोरेशन पूर्ण झालं पाहिजे.
काय तू बळच बघून हसते काय? जोकर दिसते का तुला?
जोकर. हा धर की चल.
खरंच दिसते.
अरे काप हे.
थांब, कापतो की घे इकडे.
एवढं झालं की सोच होते.
ए आणि सर ना सांगितलं, व्हिडिओ चालू आहे की मध्ये मध्ये काय करायचं?
दिसते मी नाही एवढी मोठी लंबाकडे.
ते ऐकू जातं तसंच.
कुठलं?
हं?
कुठलं की?
म्हणलं तर नाही
बर बर, हा साक्षी.
तर थोडं पण थोडं. तूच म्हणली ना पूर्ण.
मी म्हणलं तो पुरा.
नको आठव शब्द.
सारखा सर तू पण साईडला.
बाबा घे, आता सगळं तूच करायचं, मी झोपते. हां. राजे करत आहेत या अंदाज Ganpati Decoration. कधी नवं ते करत आहेत. म्हणजे सगळं तर हातभार माझाच आहे. हे उगाच आपल्या वरवरची वरवरची नाटकं बोलतात ना, पण चालायचंच काय आता.
आणि चायनी
म्हणजे तसं तर ऑल सेट आहे आमचं. फायनल टचला थोडा वेळ तर जाणारच, कारण की आपले गणपती बाप्पा जे विराजमान होणार आहेत आपल्या या दरबारामध्ये.
कुठं राहिलं?
बालगुड्यांचे राजाचं आगमन.
यंदा वर्ष 20वे गणपती बाप्पांचे. हे बघा, वरतून आपण लावलेले आहेत तारा आणि आतमध्ये हा सेटअप आहे.
तारा तारा.
तुम्हाला तर सगळं काळं दिसत असेल. फायनल टचसाठी थोडा वेळ लागेल. असं आहे आपल्या गणपतीचं डेकोरेशन. उद्यापर्यंत तुम्हाला कळेलच. चलो.
तर आत्ता आपला जरा थोडासा ढगाचं वातावरण येणार आहे. ढगाचं ढगा
ढगाचं.
ढगाचं. ढगाचं म्हणावं मला.
कापूस सुट्टा सुट्टा करायला लागेल.
तर ढगाचं वातावरण येण्यासाठी आपल्याला क्लाउड आभाळ तयार करायचं चाललंय मित्रांनो.
अरे ढग असतं ते ढगाचं नाही.
तर आभाळ कसं असतं ते तुम्हाला फायनल लुक. तर आता आम्ही थोडं थोडं
मला तू गम चिटकवायचं त्यात.
गम चिटकत नाही.
येईल खाली ते.
कापूस जास्त सुट्टा करून लावू म्हणजे तो जास्त पिंजल. आपण ह्याच्यामध्ये आपला ओरिजिनल कापूस आणू, बाहेरचे भेटतो ना ती मेडिकलमध्ये, ती वाला. चल.
तर आता आपला आभाळ तयार झालेला. आपलं आता खालच्या साईडनं वरनं झालं, आता खालच्या साईडनं पण आभाळ करायचं चाललंय. तर आता ह्या मॅडम करतात जरा थोडंसं आभाळ लावायचं डिझाईन करतात. बघूया त्यांचं कसं होतंय मित्रांनो.
हा.
तर डेकोरेशन अर्ध झाले आपल्या मित्रांनो.
काय भाजी बनवली काय?
मित्रांनो 12 वाजले,
हा, करू का मग भाजी पण?
12 वाजले डेकोरेशन करायला.